नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात महामुनी चॅरिटेबल ट्रस्ट आणि दी नालंदा एज्युकेशन सोसायटीच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये ए सी, नॉन ए सी बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता: लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
महामुनी चॅरिटेबल ट्रस्ट आणि दी नालंदा एज्युकेशन सोसायटी यांच्या वतीने समर व्हॅकेशन वर्कशॉप नुकतेच संपन्न झाले. महामुनी चॅरिटेबल ट्रस्ट आणि दी नालंदा एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने लोणावळा शहरात प्रथमच ड्रॉइंग आणि कॅलिग्राफी समर व्हॅकेशन वर्कशॉप राबविण्यात आले होते. या वर्कशॉपला संपूर्ण लोणावळा शहरातील विद्यार्थी आणि पालक वर्गाचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. यामध्ये पासष्ट विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रशस्ती पत्रक देऊन गौरवण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून भरत अग्रवाल सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष अरविंद कुलकर्णी, तसंच संचालक राजूभाऊ दळवी, भारतीय जनता पक्षाचे लोणा आणि नाणेमळ मंडळाचे अध्यक्ष अनिल गायकवाड, तसंच भारतीय बौद्ध रेल्वे कामगार संघाचे अध्यक्ष सुनील कांबळे, सुधीर राईलकर, प्रभाकर अकॅडमीचे संचालक विष्णू जगताप, महामुनी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष प्रफुल्ल काकडे, दी नालंदा एज्युकेशन सोसायटीचे मानद अध्यक्ष राजेंद्र अडसुळे, महामुनी चॅरिटेबल ट्रस्टचे कोषाध्यक्ष रोहन श्रीपाल गायकवाड साहेब आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रसंगी प्रमुख उपस्थित मान्यवरांनी आणि पालकांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले व या संस्थेच्या उपक्रमाचे सर्वांनीच कौतुक केले. राजेंद्र अडसुळे यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. संस्थेच्या सदस्या नूतन गायकवाड यांनी सर्व मान्यवरांचे, उपस्थितांचे आभार व्यक्त केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि फेसबुकला फॉलो करा. धन्यवाद.